नमस्कार श्रोतेहो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी ह्या सणादिवशी कोणते उपाय केले तर आपल्या जीवनात जी येणारी संकटे आहेत ती थोड्या प्रमाणात संकटापासून आपल्याला राहत मिळेल किंवा सुटका मिळेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. 2 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या सणात पहिल्या दिवशी होलिका दहन तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन अर्थात होळी खेळतात. तसेच होळी जीवनातील काही संकटावर मात करण्यासाठी श्रेष्ठ सण असल्याचे मानले गेले आहे. या दरम्यान काही ज्योतिष उपाय करून संकटांना मात करता येतं. तर जाणून घेऊया कोणत्या समस्येसाठी कोणते उपाय योग्य ठरतील. तर नंबर 1, धनाची कमी. जर आपल्याजवळ धन कमी असेल तर त्याची वृद्धी होण्यासाठी तर कोणता उपाय आपण करू शकतो ते पाहूया. होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तिथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मकाने ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ द्यावे. अर्घ दिल्यानंतर पांढरी आणि केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावी. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मकाने मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होत असल्याची जाणीव होईल. नंबर 2, ग्रहाच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कपडा पसरवून त्यावर मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाचे ढीग तयार करावे. आता यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यावर केशराने तिलक करावे. तुपाचा दिवा लावावा आणि या मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिकी माळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यानंतर यंत्र पूजास्थळी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतील. मंत्र आहे ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधच्च गुरुच्च शुक्र शनी राहू केतवा सर्वे ग्रहा शांती करा भवंतु. हा मंत्र जप करायचा आहे. नंबर 3, व्यवसायात यश मिळवण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता कोरलच्या माळीने या मंत्राचा जप करावे. 21 माळ जप केल्यावर ही पोटली दुकानात ग्राहकांच्या नजरेस पडेल अशा ठिकाणी लटकवावी. याने व्यवसायात यश प्राप्तीचे योग वाढतात. मंत्र आहे ओम श्री श्री परमसिद्धी व्यापारवृद्धी नमः. हा मंत्र जप करायचा आहे. नंबर 4, शीघ्र विवाहासाठी उपाय. होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी आणि हळदीची गाठ ठेवून शिवलिंगावर अर्पित करावी. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण करावा. विवाहाचे योग जुळून येतील.
नंबर 5, आजार दूर करण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे ते पाहूया. आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळस माळीने जप करावा. ओम नमो भगवते रुद्राय मृतार्कमध्ये संस्थिताय मन शरीर अमृत कुरु कुरु स्वाहा. हे उपाय अंमलात आणल्यास लवकरच फायदा दिसून. तर होळी दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.